आता जर एकशे बारा योजना पुन्हा त्याचं सुरू आहे का, प्रत्येक गोष्टीला कात्री लावायची आणि या दोन समाजाला उद्ध्वस्त करायचं, या समाजाचा निधी वळवायचा, अरे कुठे फेडणार पाप? अशा प्रकारची सरकारची जी पद्धत आहे, तुम्ही इतर विभागातून काढा ना पैसे. मला कळत नाही की लाडक्या बहिणींसाठी नाहीतरी कर्ज तुमचा नऊ लाख बत्तीस हजार कोटीपर्यंत गेला आहे आणि तुम्हाला त्या लाडक्या बहिणींनी सत्तेत पोहोचवलं आहे. याचा अर्थ त्या गरीब, आदिवासी, दलित, शोषित, पीडित या माणसाचा या माणसाला उद्ध्वस्त करून हे सगळं करायसाठी थोडी बसवलं आहे. त्यामुळे आम्ही याचा विरोध करतो, निषेध करतो आणि खरं तर सरकारने यापुढे या समाजाच्या उद्रेकाचा अंत पाहू नये. हा समाज ज्या दिवशी रस्त्यावर येईल त्या दिवशी सरकारला फिरणं मुश्किल होऊन जाईल, हे लक्षात घेतलं पाहिजे.
हिंदी भाषेचा मुद्दा.
एक मी आज अत्यंत एक दुर्दैवी घटना वारीमध्ये घडली. वारी सुरू असताना सरकार आणि आरोग्यमंत्र्यांचे ठिकठिकाणी मोठमोठे बॅनर, होल्डिंग, पाच हजार डॉक्टर, अडीचशे ॲम्ब्युलन्स, हा सरकारने जो गाजावाजा केला, या वारीचा फायदा उचलण्याचा जो प्रकार केला आहे, त्यामध्ये आज साहेबराव मगर हा परभणी जिल्ह्यातील वारकरी उलटी होऊन आणि उलटी झाली, त्याला लॅट्रिन झाली आणि तो मृत्युमुखी पडला. डॉक्टरांनी, तिथल्या लोकांनी रुग्णवाहिकेसाठी फोन केला, रुग्णवाहिका वेळेवर पोहोचली नाही. यांच्या अडीचशे ॲम्ब्युलन्स आणि पाच हजार डॉक्टर कुठे होते माहीत नाही. सेवा करताना सगळे खाजगी डॉक्टर तिकडे सेवा करत आहेत, परंतु या ठिकाणी मात्र रुग्णवाहिका नाही. आरोग्यमंत्र्यांचे आणि सगळ्यांचे मोठमोठे होल्डिंग लावलेत वारीचा राजकीय फायदा उचलण्यासाठी. हिंदू धर्माचे मालक स्वतः झाल्यासारखे सगळे वागतायत आणि या वारकऱ्यांचा या ठिकाणी मृत्यू झाला. असे अनेक वारकरी आपला जीव गमवत आहेत, पण तिथे कुठेही व्यवस्था दिसत नाही. हा मृत्यू कशामुळे झाला? आम्ही एवढा करोडो रुपयाचा खर्च त्या वारीच्या संदर्भात दाखवत आहे सरकार आणि सांगताय की आम्ही एवढे पैसे केले, खर्च केले, तेवढे पैसे खर्च केलेत. मग कुठे आहे शुद्ध हे? याचा मृत्यू होण्याचं कारण त्याला शुद्ध पाणी मिळालं नाही आणि म्हणून या वारकऱ्याला जीव गमवावा लागला. वेळेवर उपचार होऊ शकला नाही. अडीचशे ॲम्ब्युलन्स, पाच हजार डॉक्टर, कुठे आहे व्यवस्था? आणि म्हणून किमान या वारकऱ्याच्या संदर्भात सरकारची भूमिका, कारण हा सरकारच्या अव्यवस्थेचा वारकरी बळी गेलेला आहे, म्हणून सरकारने याची जबाबदारी घ्यावी आणि याच्या कुटुंबाला योग्य ते मदत करावी अशी आमची मागणी आहे.